कळवा पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं दरोड्याच्या अतिगंभीर गुन्ह्यात कोणताही ठोस पुरावा नसतानाही केवळ साक्ष, तांत्रिक तपास व कौशल्याच्या आधारे आरोपींना अटक करून 13 लाखांच्या दरोड्याचा गुन्हा उघडकीस आणण्यात उल्लेखनीय यश मिळवलंय. भिवंडीतील फळ विक्रेते श्री रियाज इब्राहिम पठाण, वयवर्ष 51, हे दिनांक 12 एप्रिल रोजी वाशीला निघाले असताना खारेगाव टोल नाका ते मुंब्रा दरम्यान निर्जन रस्त्यावर चार अज्ञात मोटरसायकल स्वारांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना चाकू व रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवत तब्बल 13 लाख रुपये लंपास केले. या प्रकरणी कळवा पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातून फैजान अली अब्दुल सत्तार अन्सारी, वयवर्ष 41, या संशयिताला ताब्यात घेण्यात आले. त्याच्या चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली देत तीन साथीदारांची माहिती दिली. त्यानुसार पुढील दोन आरोपी विवेक विलास वाघमोडे, वयवर्ष 22, राहणार चिंचघर कुडूस, मयूर राजेंद्र पाटील, वयवर्ष 22, राहणार चिंचघर पाडा कुडूस यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून 5,25,850 रोख रक्कम व गुन्ह्यात वापरलेल्या 1,60,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली असा एकूण 6,85,850 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे ती कळवा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 316/25, भारतीय न्याय संहिता 309(4), 310(2), 126(2), 3, 5 या कलमान्वये जो दाखल गुन्हा आहे, त्याच्यामध्ये कोणतेही हा जो दाखल गंभीर गुन्हा आहे, याच्यामध्ये प्रत्यक्ष स्वरूपाचा कोणताही पुरावा नसताना कळवा पोलीस स्टेशनचे जी गुन्हे प्रकटीकरण अधिकारी आणि जी टीम आहे आमची व पोनी कळवा पोलीस स्टेशन, पोनी गुन्हे आणि पोनी प्रशासन यांच्या टीमने जी अत्यंत उल्लेखनीय कामगिरी केली आहे, त्या संदर्भात आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. सर्वप्रथम आम्ही सर्वांचं आपलं स्वागत करते. तर या गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजून 10 मिनिटाच्या सुमारास फिर्यादी श्री रियाज इब्राहिम पठाण, वय 51 वर्ष, व्यवसाय फळ विक्रेता, मिल्लतनगर, भिवंडी, हे भिवंडी येथून APMC Vashi market येथे जात असताना, रिक्षाने जात असताना खारेगाव टोल नाक्याजवळ मुंब्र्याच्या दिशेने जाणाऱ्या रोडवर MC plant कळवा या ठिकाणी आला असता चार अज्ञात इसमांनी दोन मोटरसायकलवरती त्यांचा पाठलाग केला आणि निर्जन रस्त्यावरती त्यांना गाठून चाकू आणि रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून त्यांच्याकडे जे 13 लाख रुपये रोख रक्कम होती, हे दरोडा टाकून त्यांनी चोरी केलेली आहे. तर या गुन्ह्यामध्ये आपण जवळपास 100च्या वर CCTV footage तपासलेले आहेत आणि जे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आपण याच्यामध्ये पाच आरोपी निष्पन्न केले आहेत.
तर याच्यामध्ये आरोपी जो आहे फैजान अली अब्दुल सत्तार अन्सारी, वय 41 वर्ष, राहणार बाला कंपाऊंड भिवंडी, याला आपण सर्वप्रथम ताब्यात घेतलं. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी असं सांगितलं की तो स्वतः आरोपी आणि त्याच्यासोबत चार साथीदार यांनी संगनमत करून हा सर्व प्लॅन तयार केला आणि फिर्यादी याला त्यांनी त्याच्याकडील चोरी केलेला आहे. तर त्याचे आपण दोन साथीदार अजून अटक केलेले आहे. साथीदार आहे विवेक विलास वाघमोडे, राहणार चिंचघरपाडा पालघर, आणि मयूर राजेंद्र पाटील, वय 22 वर्ष, राहणार चिंचघरपाडा पालघर, असे दोन आरोपी अजून आपण अटक केलेले आहेत. आणि त्यांच्याकडून जवळपास एकूण रक्कम 5,25,000 एवढी आपण हस्तगत केली आहे आणि गुन्ह्यात वापरलेल्या ज्या दोन मोटरसायकल आहेत त्या देखील आपण हस्तगत केलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये अजून आपल्याला दोन आरोपी आहेत, हे फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे.
मॅडम, काय नेमका उद्देश होता या चोरीमागचा आणि जे आरोपी अटक केलेले आहेत, काय नेमका त्यांचा बॅकग्राऊंड आहे? आधी काही गुन्हे वगैरे त्यांच्यावर दाखल आहेत का?
तरी आपल्याला तपासात निष्पन्न झालेलं नाही आहे की त्यांच्यावर काही पूर्वीचा इतिहास आहे किंवा कसे, तर आपण अजून त्यांचा शोध घेतोय की पूर्वी काही त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत किंवा कसं काही त्यांची हिस्ट्री आहे का.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.